ठाणे जिल्ह्यातल्या चारशे एकतीस ग्रामपंचायतींमध्ये आज एकाच वेळी स्वच्छता कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भिवंडी तालुक्यातल्या अंजूर दिवे इथं झालेल्या मुख्य कार्यक्रमाला केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील, जिल्हाधिकारी मनुज जिंदल आदी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेला स्वच्छ भारत संकल्प पुढेही असाच चालू राहील, असं कपिल पाटील यावेळी म्हणाले.
विकसित भारताकडे दोन हजार सत्तेचाळीस साली आपण विकसित भारत करण्याचा संकल्प मोदीजींनी केलेला आहे. गाव स्वच्छ झाल्याशिवाय किंवा गावाचा विकास झाल्याशिवाय विकसित भारताकडे वाटचाल परिपूर्ण होणार नाही. म्हणून आमच्या मंत्रालयाने सतत विकास लक्ष्य जे ठरवलेले आहे त्याचा एक गोल आहे तो स्वच्छ आणि हरित गाव. ह्या स्वच्छ आणि हरित गावाचा गोल अचीव करण्यासाठी आज चारशे एकतीस ग्रामपंचायतमधून आपण सुरुवात केलेली आहे. पण देशामध्ये दोन लाख साठ हजार ग्रामपंचायती आहेत, सहा लाख चाळीस हजार गावं आहेत. ही सगळी गावं आणि ग्रामपंचायती स्वच्छ करण्याच्यासाठी पुढच्या काळामध्ये आम्ही आवाहन करणार आहोत आणि संपूर्ण ग्रामीण भाग देशातला हा स्वच्छ झाला, गाव विकसित झालं की देश विकसित होण्यासाठी वेळ लागणार नाही.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, केंद्रीय पंचायत राज विभाग आणि ठाणे जिल्हा परिषदेच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.